तू तीच आहेस भाग 64. रात्री संगीताच्या कार्यक्रमाला विराज आणि काजल पण येऊन पोचले होते. त्यांच्यासाठी एक स्पेशल रूम होती जिथे ते थांबलेले होते. इशक्का काजलला भेटून आली. तिचं मन नाराजच होतं. तिला वाटलं होतं आज ती आणि भार्गव कपल डान्स करतील. पण त्याला तितका वेळ नव्हता म्हणून ती आणि समीक्षा सोबत डान्स करणार होत्या. अबोली, तुझं आवरून झालं का नाही? तो पुढे काही बोलणार पण त्याचे शब्द अडकून गेले. मरून कलरच्या साडीमध्ये आणि त्यावर साजेसा मेकअपमध्ये अबोली खूप सुंदर दिसत होती. तिच्याकडे बघून तर वाटतच नव्हतं का तिच्या स्वतःच्या मुलाचं लग्न आहे आणि चेहऱ्यावर एक वेगळीच खुशी होती, त्यामुळे तिच्या चेहऱ्याचा रंग अजूनच खुलला होता. अग्नेय तर तिच्याकडे बघतच राहिला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, असं बघू नका. आता स्वतःच्या मनाला आवर घालत जा. तुमच्या मुलाचं लग्न होत आहे. ती म्हणाली तसा त्याने तिचा हात ओढून तिला आपल्या मिठीत घेतलं. मुलाचं लग्न आहे म्हणून काय झालं? आपण म्हातारे थोडी झालो आहोत. अजूनही तोच जोश आहे. तो म्हणाला तसं तिने लाजून त्याच्या छातीवर फटका मारला. तसे आज तुम्ही सुद्धा खूप हँडसम दिसत आहात. बरं मला एक सांगा, तुमची ती सेक्रेटरी पण येणार आहे का? ती म्हणाली आणि त्याने डोळे फिरवले. आज मला तुला सोडून कोणाला बघायची इच्छा नाही. आज मी फक्त माझ्या बायकोला बघणार आहे. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती गालात हसली. आता सगळं ठीक झालं आहे. फक्त माझा अंशू तेवढा राहिला. कुमुदिनीला लवकर त्याचं प्रेम कळावं. ती म्हणाली तसा तो हसला. आपण तिच्यावर जबरदस्ती नाही करू शकत आणि आधीच तिच्या आयुष्यात इतकं काही घडलं आहे, त्यामुळे ती स्वतः त्या घटनेतून सावरलेली नाही आहे. त्यामुळे तिला थोडा वेळ द्यायला हवा. नंतर आपण स्वतः तिच्यासोबत बोलूया. तो म्हणाला तशी तिने होकारार्थी मान हलवली. काय करत आहे? तो तिच्या ओठांकडे बघून झुकायला लागला तसं तिने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला थांबवलं. एक किस तर देऊ शकते? त्याने तिचे दोन्ही हात बाजूला केले आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. एक किस केल्यानंतर त्याने तिला सोडलं तशी ती लटक्या रागाने त्याच्याकडे बघायला लागली. माझा सगळा मेकअप बिघडवून ठेवला असेल. ती परत आरशात बघायला गेली तर तिची सगळी लिपस्टिक पुसलेली होती. तसं तिने त्याच्याकडे रागात बघितलं. आधीची लिपस्टिक एवढी व्यवस्थित लावलेली नव्हती. एक मिनिट, मी लावून देतो. त्याने तिला तिथल्या चेअरवर बसवलं आणि लिपस्टिक घेतली आणि हळूहळू तिच्या ओठांना लावायला लागला. अबोली खूप कौतुकाने त्याच्याकडे बघत होती.
लिपस्टिक लावून झाल्यानंतर त्याने तिचा चेहरा मिररकडे केला. त्यामध्ये अगदी परफेक्ट लिपस्टिक लावलेली होती. तसं तिने एक भुवई उंचावून त्याच्याकडे बघितलं. आता प्लीज असं म्हणू नको की मी माझ्या सेक्रेटरीला लिपस्टिक लावून देण्याचं काम करतो म्हणून मला इतकी परफेक्ट जमते, तो म्हणाला तशी ती हसायला लागली. खरं तर ती तेच बोलणार होती. रात्रीच्या संगीताची पूर्ण तयारी झाली. संगीताचा कार्यक्रम हा लग्नाच्या हॉलमध्येच होता, त्यामुळे सगळे तिकडेच गेलेले होते. तिथे आधी सगळी सोय करून ठेवण्यात आलेली होती आणि कीर्ती, समीक्षा आणि इशिका कीर्तीसोबतच होत्या. कुमुदिनीसाठी तिथे घरी भरपूर नोकर ठेवलेले होते. तरीसुद्धा संगीताचा कार्यक्रम झाल्यानंतर अंशू आणि प्रिया घरी जाणार होते. रात्रीचं तिला एकटं सोडू शकत नव्हते. काही वेळात संगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आरव, कीर्ती शेजारी शेजारी बसलेले होते. त्याने तिच्याकडे बघून हळूच डोळा मारला. तिने लगेच खाली मान घातली. तिच्या बाजूला इशिका, समीक्षा बसलेल्या होत्या आणि इकडे आरवच्या बाजूला अंशू, ईशान, अग्नय, गौरव, दिनेश बसलेले होते. विराज तो त्याच्या काजलला घेऊन बसलेला होता. समोर डान्ससाठी पूर्ण स्टेज सजलेला होता. इशिकाने भार्गवला मेसेज केला, पण त्याने मेसेज पण रीड केला नव्हता. मग तिने कॉल केला तर तो पण उचलला नाही. मनातच तिला त्याचा खूप राग आला. हॉलमधल्या सगळ्या लाईट बंद झाल्या आणि फोकस पडले ते स्टेजवर. तिथे दोन सुंदर मुली आपल्या पोज घेऊन उभ्या होत्या. त्यांच्या बाजूला काही मुलं मुलीसुद्धा होते. ते स्पेशल डान्सर होते. इशिका, समीक्षाने डान्सला सुरुवात केली. सगळे त्यांच्याकडे कौतुकाने बघत होते. जीविका, दीपक आपल्या लेकीला बघत होते. दोन मुलं त्या दोघींना सोबत करायला आले. त्या त्यांच्यासोबत डान्स करत होत्या. दोघी अगदी परफेक्ट डान्स करत होत्या. आरव कीर्तीचा हात पकडून बसलेला होता. इशिकाला त्या मुलासोबत डान्स करताना बघून त्याला आता त्या मुलाची काळजी वाटायला लागली. इशिका आणि समीक्षाचा डान्स झाला तसं त्या दोघांसाठी सगळीकडून टाळ्यांचा वर्षाव झाला. त्या परत त्यांच्या जागेवर बसल्या तसं कीर्तीने त्यांना सांगितलं की त्यांनी खूप छान डान्स केला. पण इकडे आरव गालात हसत होता. तो त्या मुलाकडे बघत होता ज्याने इशिकासोबत डान्स केला. तो एकदम हसून हसून त्याच्या साथीदारांशी बोलत होता. कदाचित इशिकासोबत डान्स करून त्यालासुद्धा खूप भारी वाटलं होतं.
आता डान्स होता तो आपल्या कपलचा. आरव उठला आणि त्याने कीर्तीसमोर हात केला. तशी ती त्याच्या हातात हात देऊन उठली. सगळ्यांनी त्या दोघांसाठी टाळ्या वाजवल्या. आता ते दोघं स्टेजवर गेले. कीर्तीला तर माहीत नव्हतं त्यांना कोणत्या गाण्यावर डान्स करायचा आहे, कारण त्या दोघांना कोणी भेटूच देत नव्हतं. मग ते डान्स प्रॅक्टिस कसे करणार होते? गाणंसुद्धा आरवने ठरवलेलं होतं. गाणं कोणतं ते सुद्धा तिला माहीत नव्हतं. तशी ती आता थोडी घाबरली. चुकलो तर इतक्या सगळ्यांसमोर इन्सर्ट होईल. मला जमेल ना? ती हळूच त्याला म्हणाली. मी आहे ना, तो हळूच तिच्या कानात म्हणाला. गाणं स्टार्ट झालं आणि आरवने कीर्तीसोबत डान्स करायला सुरुवात केली. आरवने कीर्तीचा अगदी परफेक्ट त्या गाण्यावर डान्स करून घेतला. बघणाऱ्यालाही वाटत नव्हतं की ते बिना प्रॅक्टिसचे इतका भारी डान्स करत आहे. प्रत्येक शब्दानुसार त्यांचे हावभाव येत होते. आरव डान्समध्ये परफेक्ट होता आणि तो जसा हवा तसा कीर्तीकडून सुद्धा त्या टायमिंगला तो डान्स करून घेत होता. त्यामुळे त्या गाण्यामध्ये जान उतरत होती. डान्स करताना ते दोघं एकमेकांमध्ये हरवले होते. तसे बघणारेसुद्धा त्यांच्यामध्ये गुंतून गेले होते. वाव, हे दोघं सोबत किती सुंदर दिसतात. अगदी परफेक्ट कपल. समीक्षा म्हणाली तसा इशिकाने हसून रिप्लाय केला. तिला भार्गवची खूप आठवण येत होती. तिने एकदा मोबाईल बघितला तर त्याने अजून मेसेज रीड केलेला नव्हता. इशिकाने एकदा मागे वळून आपल्या होणाऱ्या सासू सासऱ्यांकडे बघितलं. ते किती छान एकमेकांच्या हातात हात घालून बसलेले होते. तिला वाटलं भार्गवमध्ये त्याच्या डॅडचे थोडेफार तरी गुण असतील, पण नाही, खडूसच राहणार तो, अनरोमॅन्टिकच राहणार तो. ती मनातच त्याला बोलत होती. समोर अजून काही जणांचे डान्स झाले. अंशूला डान्स करायचा होता, पण त्याचं ऑपरेशन होऊन काहीच महिने झाले होते. त्यामुळे आरवने त्याला स्पष्ट नकार दिला होता. इशिकाचा उतरलेला चेहरा काजलच्या नजरेतून सुटला नाही. विराज, गर्व कुठे आहे? तो का आला नाही? तिने विराजला विचारलं. एका कामात अडकला आहे तो. त्याला यायला उशीर होईल, तो म्हणाला तसं तिने परत इशिकाकडे बघितलं.
आज तरी त्याने त्याचं काम बाजूला ठेवायचं होतं. इशिकासोबत त्याने इथे असायला हवं होतं. बिचारी त्याला किती मिस करत आहे. काजल म्हणाली तसं विराजने सुद्धा इशिकाकडे बघितलं. तिचा चेहरा उतरलेला होता. मग हे तुझ्या मुलाला समजायला हवं. मी थोडी त्याला काही काम सांगितलं. तो म्हणाला तसं तिने गाल फुगवले. तुम्ही दोघेही अगदी सारखेच आहात. थोडा म्हणून दुसऱ्याच्या मनाचा विचार करत नाही. आता अशावेळी प्रत्येकाला वाटतं की आपला पार्टनर आपल्यासोबत हवा, त्याच्यासोबत काही वेळ घालवावा, पण नाही. दुसऱ्यांचं मन दुखवण्यात तुम्हाला काय आनंद मिळतो काय माहीत. ती रागात म्हणाली तसं त्याने चकित होऊन तिच्याकडे बघितलं. तिने त्याच्याकडे बघितलं आणि नाक मुरडून परत समोर बघितलं. विराजने आपला मोबाईल घेतला आणि भार्गवला मेसेज केला. आत्ता भार्गव त्याच्या खूप मोठ्या क्लायंटसमोर बसलेला होता आणि त्याला खूप मोठा प्रोजेक्ट मिळणार होता. देशोदेशी त्याचं नाव होणार होतं. त्याला काही करून हा प्रोजेक्ट गमवायचा नव्हता, म्हणून तो जास्तीत जास्त वेळ देत होता. परत 2 महिन्यानंतर त्याचं लग्न होतं. त्याआधी त्याला फक्त डील फायनल करायची होती. त्याने विराजचा मेसेज बघितला आणि परत त्याला काहीतरी रिप्लाय केला. तो परत त्याच्या मीटिंगमध्ये बिझी झाला. त्याचा मेसेज बघून विराजचा चेहरा पडला. आता त्याची काजल त्याचा क्लास घेईल. काय झालं? तुम्ही त्याला मेसेज केला ना? तिने न बघताही बरोबर ओळखलं. काजल, तो खरंच खूप बिझी आहे. एक खूप मोठा प्रोजेक्ट त्याला घ्यायचा आहे आणि त्यासाठी तो रात्रंदिवस मेहनत करत आहे. आज त्याची मीटिंग आहे आणि ती डील फायनल होणार आहे. तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे रागात बघितलं. विराज, आपल्याकडे इतकी सगळी प्रॉपर्टी आहे. अजून जास्त काय करायची आहे? माणूस पोटाला जितकं लागतं तितकंच खाणार, जितकी त्याला झोप हवी तितकीच घेणार आहे. तरीसुद्धा जास्त मिळवण्याच्या मागे का पळतो काय माहीत. आपल्या माणसांना थोडा वेळ द्यावा. आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याला हव्या त्या सगळ्या गोष्टी आणून देणं म्हणजे प्रेम नाही आहे. कधीकधी महागड्या गोष्टींपेक्षा फक्त काही क्षणांचा वेळसुद्धा त्या व्यक्तीसाठी खूप मोलाचा असतो आणि हेच कदाचित तुम्हाला आणि तुमच्या मुलाला माहीत नाही. काजल सगळा राग त्याच्यावर काढत होती, कारण तो सुद्धा तिला खूप कमी वेळ द्यायचा. ती कधी कधीच त्याच्यावर चिडायची आणि तेव्हा मात्र तो शांतपणे ऐकून घ्यायचा. आता तर त्याचा काही दोषही नव्हता, फक्त भार्गवमुळे त्याला ऐकून घ्यावं लागत होतं.
आत्ता ती जशी इतक्या आतुरतेने त्याची वाट बघत आहे तशीच वाट जर तुमच्या मुलाला बघायला लागली असती ना, तर इतक्या वेळात त्याने रागाचा डोंगर उभा केला असता आणि आगीसारखा तिच्यावर बरसलासुद्धा असता. काजलची खूप चिडचिड होत होती. मला तुमच्यासोबत इथे बसायचंच नाही आहे. ती रागात तिथून उठून गेली. विराजने मनातच डोक्यावर हात मारला. संगीताचा कार्यक्रम संपला तरी काजल विराजसोबत बोलत नव्हती. ती इशिकाजवळच होती. इशिका वरतून जरी हसत तिच्याशी बोलत होती तरीसुद्धा आतून ती खूप दुखावल्या गेली होती. एकदाच फक्त शेवटचा तो तिला डिनरला घेऊन गेला होता. त्यानंतर तो तिला भेटायलाही आला नव्हता. कॉल मेसेजही करत नव्हता. आणि डायरेक्ट आज तिला भेटायला आला, ते सुद्धा फक्त अर्धा तासाकरता. प्रिया, अंशू, गौरव घरी निघून गेले. बाकी सगळे आपापल्या रूममध्ये गेले. कीर्ती, समीक्षा थकून गेलेल्या होत्या. तरीसुद्धा कीर्ती आरवसोबत फोनवर बोलत बसली. समीक्षा तिला कॉल करणारं कोणी नव्हतं. तिचे मॉम डॅड उद्या येणार होते, त्यामुळे ती झोपून गेली होती. इशिकाची मात्र झोप उडाली होती, तरीसुद्धा तिने रागात झोपून घेतलं. तिला नंतर कधी झोप लागली ते तिलाही समजलं नाही. कीर्ती आरवसोबत फोनवर बोलून झाल्यानंतर आत आली तर त्या दोघींना झोपलेलं बघून तीसुद्धा चेंज करून आली आणि झोपली. मध्यरात्री कधीतरी कोणीतरी आपल्याला उचलून घेतलं आहे असं इशिकाला वाटलं, पण ती इतकी थकली होती की तिचे डोळेच उघडले नाही. सकाळी इशिकाचे डोळे उघडले तर तिला समोर तिचा हँडसम मिस्टर बीबी दिसला. तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली, पण काही क्षणाकरताच. ती स्माईल जाऊन तिच्या चेहऱ्यावर आता रागाने जागा घेतली. तो तिला घट्ट बिलगून झोपलेला होता. तिने रागातच त्याचा हात आपल्या अंगावरून काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिला अजून जवळ ओढलं तसा तिला अजून राग आला. तिने जोरातच त्याचा हात झटकला आणि उठून बसली. तिने हात झटकल्यामुळे त्यालाही जाग आली. त्याने डोळे उघडून बघितलं तर ती गाल फुगवून त्याच्याकडे बघत होती. Good morning Ishika. त्याने उठून तिला मिठी मारली आणि तिच्या गालावर ओठ टेकवले, पण तिने काहीच रिॲक्शन दिली नाही. सॉरी बेबी, काल मी खूप बिझी होतो, त्यामुळे नाही येऊ शकलो. खरंच सॉरी, तो म्हणाला, पण त्याच्या सॉरीचं तिच्यावर काहीच परिणाम झाला नाही. तिने त्याला बाजूला केलं आणि बेडवरून उठायला लागली तसा त्याने तिचा हात पकडला.
सॉरी बोललो ना. मी खरंच बिझी होतो यार, तो म्हणाला, पण ती नेहमीसारखी पिघळणार नव्हती. काल तिने त्याला किती मिस केलं होतं हे तिलाच माहीत होतं. ते आठवून तिला आत्तासुद्धा रडू येत होतं, पण तिने स्वतःला सावरलं. नकोही मला तुमचं सॉरी, ते तुमच्याजवळच राहू द्या. तिने त्याच्या हातातून हात काढून घेतला. इशू, रात्री मी खूप महत्त्वाच्या मीटिंगमध्ये होतो, त्यामुळे नाही येऊ शकलो आणि मला मेसेज करायलाही वेळ नव्हता. तो तिला समजावून सांगत होता. त्याला माहीत होतं ती खूप जास्त हर्ट झाली आहे, म्हणून तर मीटिंग संपल्यानंतर लगेच तो तिथून तडक निघाला आणि पहाटे हॉलमध्ये आला. त्याने आरवला विचारलं. आरवने रूम नंबर सांगितला. आधी त्याने त्याचं एक काम केलं जे त्याच्या डोक्यात होतं. ते केल्यानंतर तो पटकन तिच्या रूममध्ये गेला आणि तिला उचलून घेऊन आपल्या रूममध्ये आला. तिला मिठीत घेऊन झोपल्यावर त्याला कुठे समाधान वाटलं. सकाळी उठल्यावर ती आपल्यावर बरसणार हे त्याला माहीत होतं. नाही मिस्टर बीबी, यावेळेस मी तुम्हाला माफ करणार नाही. खरं सांगायला गेले तर तुम्हाला माझी किंमतच नाही आहे. मीच नेहमी तुमच्या पुढे पुढे करत असते, पण आता नाही करणार. ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली तसं त्याला खूप वाईट वाटलं. त्याने जवळ जाऊन तिला मिठीत घेतलं, पण तिने अजिबात तिच्याकडून काहीच रिस्पॉन्स दिला नाही. इशू बेबी, खरंच मी खूप बिझी होतो, नाहीतर आलोच असतो ना. शेवटचं माफ कर, काल बिझी होतो, पण आजचा आणि उद्याचा पूर्ण दिवस मी माझ्या इशूसोबत घालवणार आहे. त्यासाठी कालच मी सर्व काम उरकून घेतलं. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. पण ती इतकी हर्ट झाली होती की त्याच्या बोलण्याने तिला आता काहीच फरक पडत नव्हता. मला जायला हवं, सगळे मला शोधत असतील. कीर्तीला माझी गरज आहे. तिने त्याला बाजूला केलं. ती त्याच्याकडे बघतही नव्हती. इशू, त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला, पण तिने लगेच चेहरा बाजूला केला आणि काही न बोलता निघून गेली. तसा तो हताश होऊन बघत राहिला. ती रागातच त्याच्या रूम बाहेर पडली. तिने ठरवलं होतं की त्याला इतक्या इझिली माफ करायचं नाही. काल तिने त्याची जितकी वाट बघितली ना, आता ती त्याला तितका त्रास देणार होती. ती तशीच विचार करत तिच्या रूममध्ये जायला लागली. तितक्यात तिला एक मुलगा दिसला जो रात्री तिच्यासोबत डान्स पार्टनर होता.
त्याचा चेहरा काळा निळा पडलेला होता आणि एका पायाने सुद्धा तो लंगडत चालत होता. त्याचा एक हात गळ्यात बांधलेला होता. तशी ती त्याच्याकडे गेली. एक मिनिट, तुझी ही हालत कशी झाली? रात्री तर तू चांगला होतास. तिने विचारलं तसं तिला बघून त्याचे सुद्धा डोळे चमकले, पण परत त्याचा चेहरा दुःखी झाला. मी तुला काहीतरी विचारलं, तुझी ही हालत कोणी केली? तिने त्याच्यासमोर चुटकी वाजवली आणि विचारलं. माहीत नाही मॅडम, पहाटे कोणीतरी आलं आणि मला कुत्र्यासारखा धुवून गेला. मी तर त्याचा चेहराही बघितला नाही आणि मी त्याचं काय बिघडवलं ते सुद्धा मला माहीत नाही. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला तसं तिने विचित्रपणे त्याच्याकडे बघितलं. कदाचित दुसरं कोणाला मारायला आलं असेल, पण अंधारात त्याला मी सापडलो. तो मुलगा म्हणाला तशी तिनेही होकारार्थी मान हलवली. ठीक आहे, काळजी घे, ती म्हणाली तसा तो हसला. तिने एक नजर त्याच्याकडे बघितलं आणि रूममध्ये आली तर कीर्ती आणि समीक्षाची आंघोळ झालेली होती, फक्त तीच बाकी होती. आजचा भाग आपण इथे संपवत आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका.